अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत आहे. यामध्ये मतविभाजनाचा फायदा हा कोणाला मिळेल याबद्दल तर्कवितर्क काढले जात आहे. याच विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे आहे. काय वाटतं तुम्हाला, तिरंगी लढत होत आहे, मतविभाजन होईल असं बोललं जात आहे, काँग्रेसला किती फायदा होईल याचा?
नाही, हे तिरंगी नाही ना दुरंगी नाही ना चौरंगी नाही, ही एकतर्फी निवडणूक होणार आहे. फक्त बळवंत वानखडे आणि सर्व जनता, ज्याला मी पहिल्यांदाच सांगत होतो की जनशक्ती, ती जनशक्ती संपूर्ण जनशक्ती माझ्या पाठीशी उभी झालेली आहे. आज आपल्याला चित्र पाहायला मिळत असेल संपूर्ण मतदारसंघात, तर प्रत्येक माणूस हा आपल्याला स्वतःला उमेदवार समजतो आणि तो त्याची स्वतःची उमेदवारी समजून तो मैदानात उतरलेला लढत आहे. आणि तुम्ही पाहत असाल तर हा जो आजचा जनसागर आहे, त्या अगोदरचे जे सभा झाल्या होत्या, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्यासुद्धा ज्या सभा झाल्या त्या सभेतून आपल्याला दिसून आलं असेल की जनसागर खूप मोठ्या प्रमाणात माझ्यासोबत आहे. त्यालाच आम्ही जनशक्ती म्हणतो, ती जनशक्ती आमच्या पाठीशी आहे.
तुमच्या विरोधी जे प्रमुख दोन उमेदवार आहेत ते आपसात लढत आहेत, त्यांच्यात राडेबाजी सुरू आहे. एक संवेदनशील वातावरण तयार झालेलं आहे मतदारसंघात.
नाही, ही काही आमची संस्कृती नाही. आमची संस्कृती आम्ही जपतो. ते कसे भांडतात, का भांडतात, कोणत्या मुद्द्यावर भांडतात, किती खालच्या स्तरावर भांडतात, हे त्यांचं त्यांनाच माहीत. म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर मी न दिलेलं बरं, कारण आम्ही सुसंस्कृत लोक आहोत. आमची संस्कृती आम्हाला जपायची आहे आणि अमरावतीचा इतिहास आहे. या अमरावतीच्या मतदारसंघाला एक फार मोठी परंपरा आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. कर्मवीर सुदाम काका देशमुख यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. आदरणीय दादासाहेब गवई यांनीसुद्धा या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि माजी राज्यपाल राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनीसुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ही खूप मोठी वैचारिक पातळी या जिल्ह्याला लाभली आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख तर घटना समितीत होते. एवढी मोठी परंपरा या मतदारसंघाला लाभली असताना
कुठेतरी मतदारसंघाचं नाव खराब होतं ज्या प्रकारे वर्तणूक पाहायला मिळत आहे. मला एक सांगा, दिनेश बूब आणि नवनीत राणा एकाच नाण्याच्या दोन बाजू असं वाटत का तुम्हाला?
मी त्याच्यावर काही टिप्पणीच करणार नाही, कारण ही काही त्यांच्याविरुद्ध माझी लढाई नाही की माझ्याविरुद्ध त्यांची लढाई नाही. ते लोकशाहीत निवडणूक म्हटलं की एकापेक्षा जास्त उमेदवार असतात, त्यामुळे ती निवडणूक होते आणि त्या निवडणुकीत वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे प्रतिनिधी असतातच.
उभे उमेदवार म्हणून ते तसे उभे आहेत. मी त्याचं काही दखल घेणार नाही, पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जनशक्ती ही माझी खरी शक्ती आहे आणि तेच मला जिंकून देईल.
आज प्रचाराचा शेवटला दिवस आहे, राहुल गांधींची तुमच्याकडे सभा होत आहे, काय वाटतं राहुल गांधीची याआधी एक सभा भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये झाली, जे भाषण आहे आणि जो जाहीरनामा आहे त्यावरनं मोठ्या प्रमाणात काँग्रेसकडे लोकांना आकर्षित केल्याचा प्रयत्न होत आहे.
हो, तसं पाहिलं तरी काँग्रेस पक्षाची खूप मोठी परंपरा आहे, इतिहास आहे आणि त्यांनी हा मोठा देश उभा केला, आणि देश उभा करत असताना सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू होता. आज फक्त जुमलेबाजी आहे, आश्वासन आहे, लोकशाहीचा गळा घोटला जाते, संविधान पायदळी तुडवल्या जाते, ह्या सगळ्या बाबी आहेत. आणि याच्यासाठी राहुलजी संसदेत तर त्यांनी लढा उभारलाच, परंतु संसदेत बहुमत नसल्यामुळे जे काही त्यांच्यावर आघात झाला ते आपण सगळ्या देशाने पाहिला, म्हणून त्यांनी रस्त्यावरची लढाई लढली. आज देश ती रस्त्यावरची लढाई संपलेली आहे, आता पुन्हा संसदेची लढाई सुरू होणार आहे. म्हणून त्यांच्या ज्या सभा आहेत त्या सभा होत आहे आणि त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे पूर्ण महाराष्ट्रात.
तुम्ही परतवाडा आणि धारणी किंवा मेळघाट भागात ठेवलेला आहे, कुठे ते आदिवासी मतदार असेल, मुस्लिम मतदार असेल, यावर देखील काँग्रेसचा डोळा दिसत आहे.
निश्चितच. नाही नाही नाही, आदिवासीवर राहुल गांधींचं फार मोठं काम आहे, कारण ते या देशाचे, ते वनवासी म्हणतात. जे कोणी भाजपवाले त्यांची जी शाखा आहे ते वनवासी म्हणतात, ते आदिवासी आहेत ना, ते इथले मूळ मालक आहेत. जल जंगल जमीन हे त्यांची आहे आणि आपण त्यांना वनवासी म्हणजे जंगलात राहणारे म्हणून हिनवतो. त्याच्यावर जे अत्याचार पाहिले तुम्ही, मणिपूरमध्ये काय आहे, मध्य प्रदेशमध्ये काय झालं, ह्या मोठ्या घटना आहे.
बरं, तुम्ही म्हणता की अमरावती लोकसभा मतदारसंघाची एक मोठी परंपरा आहे, मोठमोठे नावं अमरावती लोकसभा मतदारसंघातनं निवडून गेलेले आहे. जे उमेदवार राळेबाजी करताय, रस्त्यांवर आरोप प्रत्यारोप करताय, कुठेतरी मतदारसंघाचं नाव खराब होत आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, जनसामान्यात चीड आहे, ही चीड आहे आणि निसर्गही त्यांच्यावर कोपलेला आहे. पहिलं त्यांचं ऑफिस पडलं, नंतर त्यांचं आता सभा आहे मोठी, त्या सभेचं पूर्ण पेंडाल पडाला. म्हणजे हे निसर्गसुद्धा, निसर्गाला हे सुद्धा मान्य नाही, जनतेला तर सोडा. म्हणून ही जी जनता आहे त्यांना त्रस्त झाली.
म्हणजे जी संस्कृती नाही अमरावती लोकसभा मतदारसंघात ती संस्कृती रूढ करण्याचा प्रयत्न करताय.
निश्चित निश्चित, कारण काय झालं की ज्या ज्या पद्धतीनं ते त्यांची वागणूक आहे, ज्या ज्या पद्धतीनं ते वागत आहेत, ती कुठंतरी इथं झुंडशाही निर्माण झाली पाहिजे, कुठंतरी दडपशाही निर्माण झाली पाहिजे, हा त्यांचा एकमेव अजेंडा आहे, हा त्यांचा प्रकार आहे. म्हणून जनता याला कंटाळलेली आहे, जनता यांना माफ करणार नाही, हे तुम्हाला 26 तारखेला दिसून जाईल.
आपण बघू शकतो की हे होते Balwant Wankhade. आज राहुल गांधी यांची त्यांच्यासाठी परतवाडा येथे सभा होत आहे आणि ज्या प्रकारे अमरावती लोकसभा मतदारसंघात एक वेगळं संस्कृती राहिलेली आहे, एक एक वारसा राहिलेला आहे आणि विद्यमान त्यांच्या विरोधातले जे उमेदवार आहे ते कुठेतरी याला गालबोट लावत आहे, त्यामुळे जनता त्यांच्यासोबत उभं राहील असं त्यांना वाटतं. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह तुषार कोहळे, ABP Majha, Paratwada, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.